मावळ लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता पिंपरी येथे भव्य बाईक रॅली, जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपस्थितीत महिला वर्ग आणि तरुणांची संख्याही लक्षणीय होती. महाविकास आघाडीच्या संजोग वाघेरे पाटील यांच्या पाठीशी मावळचा विकास करण्यासाठी मावळसोबतच रायगडातील जनता ठामपणे उभे राहील असा विश्वास आहे. यावेळी शिवसेना नेते, माजी पर्यटन व पर्यावरण मंत्री आमदार आदित्य ठाकरे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे, राष्ट्रवादीचे नेते आमदार रोहित पवार, पनवेलचे माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, शिवसेना रायगड जिल्हा सल्लागार बबनदादा पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जरी आलं तुफान, नव्या दमान रोखणार, गाजणार, आता गाजणार, शिवरायांचा मान, भगव्याची शान राखणार. एक सोनेरी पान रे, लाख जीवांचा प्राण रे, जय भवानी, जय शिवाजी, जय घोष हा चालला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.